शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत बच्चू कडू हजारो शेतकऱ्यांना घेऊन नागपुरात भव्य आंदोलन करत आहेत त्यांचे समर्थक रास्ता रोको सोबतच रेल रोको सुद्धा करत आहेत त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडू यांना चर्चेला येण्याचं पुन्हा आवाहन केलंय संवाद साधण्याची आवश्यकता आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे रेल रोको आणि बाकी गोष्टी या करणं योग्य नाही लोकांना त्रास होईल असं बच्चू कडूंनी काही करू नये असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलंय त्यांनी पुणे येथील प्रसार माध्यमांशी संवाद साधला सरकारने पहिल्या दिवशीपासून सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती आपण चर्चा करून यातनं ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होतं पहिल्यांदा बच्चू कडूंनी त्याला मान्यताही दिली होती त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोकजभा होतील आम्ही असणार नाही याच्यामुळे अडचण होऊ शकते त्यामुळे आम्ही काही ये बैठकीला येऊ शकणार नाही त्यामुळे मग आम्ही ती बैठक रद्द केली आजही बावनकुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवू शकू अशी परिस्थिती नाही आहे त्याच्यावर चर्चा करून त्याचा रोडमॅप तयार करावा लागेल त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील आम्ही दिलेलं आहे त्यामुळे माझं आव्हान आहे की त्यांनी चर्चा करावी अशा प्रकारचं डिस्क्रप्शन करू नये लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये आणि कुठल्याही परिस्थितीत हे रेल रोको आणि बाकी गोष्टी या मात्र करणं योग्य नाही त्या करू दिल्या जाणारही नाहीत त्यामुळे आमचं स्पष्ट आव्हान आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक आहोत या सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे पैशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे चर्चा करावी आणि त्यातनं त्या मार्ग काढावा